बरोबर असलेले कम्युनिस्ट पक्षाचे श्रीपद पिंपरीचे आमचे लक्ष्मणराव गाडगे आणि उपस्थित सर्व मान्यवर नेते मंडळी पेजवर बसलेली मंडळी इथं बसलेली ने मंडळी नेते मंडळी आणि संपूर्ण तालुक्यातून या ठिकाणी आलेले विशेषतः वैराग भागातून मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व मित्रांनो बांधवांनो तरुण मित्रांनो महिला भगिन्यांना तर म्हणजे ओमराजांनी एक अप्रतिम भाषण केलं भाषण नाहीच ते हातून आलेले विचार आणि याच्यानंतर काय बोलावं असं हो। खरं आज मला प्रश्न पड आपल्या शेतकऱ्याच्या भाषेत बोलूबा राशीवर बारा आढावा घेतला ते विरोधी बोलणाऱ्याच्या डोळ्यात अंजन घालणार आणि याची गरज होती खासदार काय करू शकतो आणि खासदारांनी काय केलं हे या निमित्तानं सर्व तालुक्याला कळाला आम्ही नुसते आश्वासनावरच अजूनपर्यंत आहोत स्थानिक स्थानिक सगळ्यांना आता सगळं कळालंय खर खोट कळालं सकस निकस काळालं आणि मग आता याच्यानंतर तुम्हाला काय म्हणून उपदेश करायचा उमराज एवढेच सांगतो हि जी स्वखर्चानी आलेली मंडळी आहेत ना आज एवढ्या मोठ्या संख्येन यांना कुणी आम्ही गाडी बिडी पाठवलेली नाही शपथपूर्वक सांग हे सगळे आपापल्या पदर मोड करून आधी सगळी ही भावंड आहे आणि मग मो याच्यापेक्षा मोठी गॅरंटी आम्ही तुम्हाला अजून काय द्यायच आणि टेम्परेरी कंपनीची परमनंट गॅरंटी नाही आहे परमन्ट कंपनीची परमनंट गॅरंटी आता दिवस राहिले सात तारखेपर्यंत आज दोन संपले पाच तारखे सात तारखेला सहा वाजेपर्यंत मतदान आहे जास्तीत जास्त मतदान हे आपल्या तालुक्यातून झालं पाहिजे शेवडे म्हणून सहा तालुके आहेत सहा तालुके नाही सहा मतदारसंघ त्या सहा मतदारसंघात बार्शी तालुका नंबर एक ला राहायला पाहिजे मी आत्ता गॅरंटी देत नाही कधी तुमच्या वतीनं दिलेली <स्�> तुमच्या वतीनं दिलेलं आणि ही निस्ती मताची गॅरंटी नाही दिलेली तर स्वकाष्टानं मिळवलेले पैसे आपल्याला निधी म्हणून सुद्धा या ठिकाणी दिले हे दृश्य फार पूर्वी निंबाळगण नाना ना उभे असतानाच दिसायचे त्याच्यानंतर परत याच निंबाळ बाबतीत दिसले उगच कोण कोणाला कष्टाचे पैसे देत नाही आणि पानगावला सभा घेतलेला आहे काल परवा घेतला अरवाजी तिथ होती संगरे गावची जाधव नावाची लहान येतो दुसरी चिकणार तिने डबा असतो ना पैसे साठवायचं काय काय हाती काय म्हणायचं त्याला गल्ला गल्ला दुकानाचा असतो दुकानदार वापरला त्याला वाटलं त्याला विनंती करतो काय की तुला तिने साठवलेले पैसे खाऊससाठी पाहणारा वळावर दिलेले वडिलांनी दिलेले आई दिलेले तिने काल स्टेज वर येऊन ते दिले काल तिथं तुमच्या गैरहास दिले अजून काही सरकारांनी सुद्धा काल ते दिलेले हे तुमच्याकडे पोहोचवायचं काम आपण पुन्हा दिलं प्रेम पोहोचले का नाही हे प्रेम हे फार विरळ व्यक्तीलाच मिळत आणि तुम्ही भाग्यवान आहात या तालुक्याचं प्रेम तुम्ही मिळवलं